सरपंच संघटनेच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं आमचा पूर्ण तुम्हाला उद्या असणाऱ्या जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये आम्ही ही सगळी नेते मंडळी आणि आम्ही पालकमंत्र्यांना भेटून त्यांच्यासमोर मांडू. प्रश्न जास्तीत लवकरात लवकर कसा सुटत यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. तुमची ज्या अधिकाऱ्यांनी फसवणूक केलेली आहे व्यवस्था आपल्या तालुक्याच्या वतीने करणार आहे. हे हे आणि अजिबात घाबरून जायचं नाही का तुम्ही एवढ्या जणी आहेत ना, आता बाकीची सुद्धा विद्यार्थी याच्यामध्ये येतील, कोणी हे आंदोलन दडपणार नाही, दाबणार नाही. याची सर्व जबाबदारी आम्ही सर्व कार्यकर्ते म्हणून आपली घेणार आहोत. असं एवढं या ठिकाणी आम्ही आपल्याला आश्वासित करतो. आपण भावी आयुष्यासाठी खूप सारा अभ्यास करायचा आहे. हे जे आंदोलन आहे, हे आंदोलन झाल्यानंतर आपला नंबर 100% लागणार आहे. आपण सगळ्यांनी इतका अभ्यास करावा, चांगले अधिकारी व्हावे आणि पुन्हा आपल्या लोकांच्या हक्काने अधिकारासाठी आपण भांडावं, अशा प्रकारच्या शुभेच्छा सदिच्छा आपल्याला देतो. आणि आम्ही उद्याच्या कामासाठी तयारीला लागतो, कारण ते फार महत्वाचं आहे. आपल्याला मंत्रालयापर्यंत आपल्याला बोलावं लागेल.
विद्यार्थी मित्र, आज आपल्या आंदोलनाला खरं तर इथं पाठिंबा देण्यासाठी दत्ताभाऊ गवारी.
असते आणि खरं तर हे तुमचं घ्यायचं, आनंदाने बागडण्याचं हे तुमचं वय असते, परंतु दुर्दैव असं आहे आणि ह्या प्रशासनाच्या अक्षम्य अशा ज्या काही चुका आहेत त्या चुकांमुळे खरं तर शिक्षण घ्यायच्या दशेमध्ये आपल्याला रस्त्यावरती संघर्ष करावा लागतोय. ही गोष्ट खरं तर आपल्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत निंदनीय आहे. विद्यार्थ्यांनी त्यांचं शैक्षणिक काम चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे, याच्यासाठी उलट खरं तर सहकार्य व्हायला पाहिजे. मग ते प्रशासन असो किंवा लोकप्रतिनिधी असो अथवा कुणीही असो, यांच्याकडनं ते सहकार्य होणं अपेक्षित असतंय. परंतु इथं तीन तीन चार चार दिवस आज आपले विद्यार्थी गवारे साहेब आंदोलन करतायत स्वतःच्या न्याय्य मागण्यांसाठी. आता आम्ही जेव्हा साहेबांशी चर्चा केली, पाटील साहेब आणि सगळे ते सहाय्यक प्रकल्प अधिकारी त्यांच्याबरोबर, तर त्यांच्या बोलण्यात आम्हाला असं सातत्याने जाणवत होतं की बाबा आमचे हात बांधलेले किंवा आमच्या हातात काही अधिकार नाही. हे जे काही त्यांचं म्हणणं आहे हे अर्धवट म्हणणं आहे. कारण आता आम्ही जी काही आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली, सोमनाथ असेल, राजू असेल किंवा नवनाथ आणि हे सगळेजण, तर त्यांनी आम्हाला जे पत्र दाखवलं त्या पत्रामध्ये स्पष्ट त्यांनी सांगितलेले की आम्ही वरिष्ठ कार्यालयाशी चर्चा करून या ठिकाणी विद्यार्थ्यांना ऍडमिशन देण्याची प्रक्रिया आम्ही राबवत आहोत आणि ती डिसेंबर अखेर आम्ही ती करणार आहे. हे सगळं झालेलं आहे खरं तर, परंतु तरी सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांची सरळ सरळ त्यांनी फसवणूक केलेली आहे आणि विद्यार्थ्यांना त्यांची ऍडमिशन पासून त्यांना वंचित ठेवले गेलेले आहे. आता आमचं त्यांना तेच सांगणं राहिलेलं आहे की उद्याचा दिवस हा तुमच्या या प्रकल्पाधिकारी कार्यालयासाठी किंवा तुमच्या प्रकल्पाधिकारी साहेबांसाठी उद्याचा दिवस हा शेवटचा अल्टिमेट असणार आहे. जर उद्या संध्याकाळपर्यंत या विद्यार्थ्यांना ऍडमिशनचे जे काही कॉल लेटर आहे ते जर इश्यू केले नाही तर जसं आमचं शिक्षण बंद झालं गेल्या 3 दिवसापासून, तसं उद्यापासून तुमचं पण काम बंद असणार आहे. आणि शेवटी कसं आहे की ही जर प्रशासक, एखादा प्रशासक जर असा अगदी बहिऱ्यासारखा वागत असेल तर त्याला ऐकू जाण्यासाठी काहीतरी धमाका पण केला पाहिजे. आणि भले मग त्या धमाक्यासाठी तुम्हाला सांगतो गवारे साहेब, आपल्यासारख्या कार्यकर्त्यांना अंगावरती केसेस घ्यायची वेळ येते किंवा काय देऊ, काय कारवाया करायच्या, कुठं न्यायचं, किती पोलीस आणायचं ते घेऊन या तुम्ही. आम्ही पण खरं तर अशाच पद्धतीनं घडलेलं कार्यकर्ते आहोत. तुमच्यासाठी शेवटचा दिवस आहे असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि तुम्ही सुद्धा ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशनसाठी तुम्ही इथं मागणी घेऊन आलेले आहेत, ज्यांचे झालेले नाही, ज्यांचे झाले तर त्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की आपापल्या पालकांना, आपापल्या त्या ठिकाणी मित्रांना वगैरे सगळ्यांना फोन करून घ्या, मैत्रिणींना फोन करून घ्या. कारण काय होतंय की तुम्हाला बरेच जणांना असं वाटतं काय आता जाऊ दे ऍडमिशनसाठी लढायचं नाही मिळालं बघू आपण काहीतरी, परंतु असं सोडायचं नाहीये. कारण ऍडमिशन जर एखाद्या विद्यार्थ्याला मिळालं नाहीये तर त्याच्या अख्ख्या आयुष्याची बरबादी होऊ शकते. या अधिकाऱ्यांचं काय आहे, याला जर आज इथे या ठिकाणी नाही समजलं तर उद्या याची बदली होऊन दुसरीकडे जायचं निघून, त्याचं सगळं सेट आहे. त्याची मुलं बाळं चांगलं गव्हर्नमेंटच्या शिक्षण संस्थांमध्ये शिक्षण घेऊन आले असतील किंवा काय पण, परंतु आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला जर एक संधी मिळाली नाही तर त्याच्या आयुष्याचं फार मोठं नुकसान होऊ शकतं. म्हणजे मी माझं स्वतःचं उदाहरण देईन, जर मला वसतिगृह मिळालं नसतं तर मी त्या ठिकाणी आश्रमशाळेवरून किंवा जिल्हा परिषद शाळेपासून पुणे विद्यापीठात शिक्षण घ्यायला गेलो नसतो, तिथून प्राध्यापकीपर्यंत पण मी शिक्षण घेऊ शकलो नसतो, सेटमेंट पण करू शकलो नसतो. आणि तुमच्या मनामध्ये बरेच जणांच्या शंका आहे का हे सांगतात आम्हाला, मगाशी म्हटली का मेरिट लावलं पाहिजे सर, मेरिटचा मुद्दा सांगतायत हे. ज्या एखाद्या विद्यार्थ्याला आज 10वीमध्ये 35 मार्क येतं त्या विद्यार्थ्याला तुम्ही जर संधी नाही देऊ शकले, मी त्याचं जिवंत उदाहरण आहे, मला 10वीला फक्त 47% येतं, परंतु आज मी PhD पर्यंत शिक्षण घेतलेले, माझं सेट नेट केलेले आहे. मला त्यावेळेस जर मेरिटमुळे संधी मिळाली असती गवारे साहेब वसतिगृहामध्ये तर मी PhD केली असती का? नसती केली. हे अत्यंत जिवंत उदाहरण आहे. तुम्ही मेरिटचा आम्हाला मुद्दा सांगू नका. जो विद्यार्थी ऍडमिशन मागतोय त्या विद्यार्थ्याला तुम्ही शिक्षणाची संधी द्या, कारण आदिवासींची पहिली पिढी शिकते आणि ती पण पहिली पिढी कुठून शिकून येते की ज्या शाळेमध्ये रस्ता नाहीये, ज्या शाळेमध्ये नीट शिक्षक नाही येत, ज्या शाळेमध्ये खरं म्हटलं तर पुस्तकं उपलब्ध नाही येत, अशा शाळेतून ती पहिली पिढी येते आमची. आणि त्या शाळेत जर तुम्ही मेरिटचा क्रायटेरिया लावला, त्या विद्यार्थ्यांना जर तुम्ही मेरिटचा क्रायटेरिया लावला लागले तर दुसरी बाब तुम्ही लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये 60,000 पैकी कमीत कमी 30,000, 5,000, 10,000 जागा या रिक्त राहत आहेत आदिवासी वसतिगृहामध्ये ऍडमिशन देण्यासाठीच्या विद्यार्थ्यांना. आणि मग तुम्ही एका बाजूला मेरिट लावताय, ही अत्यंत चुकीची बाब आहे.
एका बाजूला 10-10 हजार जागा, 5-5 हजार जागा विद्यार्थ्यांना रिक्त राहतात ऍडमिशनच्या आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही मेरिटचं क्रायटेरिया लावताय. हा कुठल्याही चांगल्या माणसाच्या तत्वज्ञानामध्ये बसू शकत नाही किंवा तत्वात बसू शकत नाहीये. तर ही बाब सुद्धा सोमनाथ गवारी साहेब आपण आदिवासी विकास मंत्र्यांच्या आणि बाकी सगळ्या पालकमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिली पाहिजे की असं होतं कामा नये. जिथं मागणी आहे तिथं तुम्ही त्यांची मागणी पूर्ण करा, मग तिथं मेरिटचा मुद्दाच आणू नका तुम्ही. परंतु ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा आम्ही केलेली आहे. यापुढे तो मेरिटचा मुद्दा ठेवणार करत आपण ज्याला ऍडमिशन पाहिजे त्याला संधी दिली पाहिजे. तर अशी एकंदरीत चर्चा झालेली आहे. तुम्ही विद्यार्थी आहेत असं अजिबात समजू नका, आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत. उद्या संध्याकाळ हा शेवटचा दिवस आहे या प्रकल्प अधिकारी कार्यालयांसाठी किंवा इतरच्या प्रशासनासाठी की तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना उद्या संध्याकाळी 7 पर्यंत किंवा तुम्हाला 12 पर्यंत म्हणा तुम्ही, परंतु उद्या मात्र तुम्ही या विद्यार्थ्यांना ऍडमिशनचे कॉल लेटर तुम्ही इश्यू केले पाहिजे, एवढं आमच्या ठिकाणी यांना सांगणे. आणि विशेष करून जुन्नर, आंबेगाव आणि एकंदरीत पुणे जिल्ह्यातील सर्वच पदाधिकाऱ्यांना माझं विनंती आहे, विशेषतः आदिवासी पदाधिकाऱ्यांना, की आपण केवळ नुसतं ऐकू नका, केवळ नुसत्या बातम्या वाचू नका. हे विद्यार्थी काय उगाच काहीतरी यांना 10 लाखाचं पॅकेज मिळणार आहे म्हणून आंदोलनाबद्दल अशा भाग नाहीये. मी तेच सांगतोय की विद्यार्थ्यांना संधी दिली पाहिजे. आपली पहिली पिढी शिक्षणामध्ये उपाध्याय, त्यांना आपण संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. याच्यासाठी हे आंदोलन आपण सगळ्यांनी हातात घेतलं पाहिजे. स्वतः प्रकल्प अधिकाऱ्यांनी लेटर काढून सुद्धा जर ते ऍडमिशन देऊ शकत नाही तर ही नुसती विद्यार्थ्यांची नाही तर आदिवासी समाजाची पण त्या ठिकाणी फसवणूक आहे. आणि म्हणून माझी सर्व पालकांना, सर्व लोकप्रतिनिधींना आणि जे जे कोणी विद्यार्थी आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की या विद्यार्थ्यांच्या आंदोलनासाठी, या विद्यार्थ्यांच्या पाठिंब्यासाठी आपण उद्याचा दिवस सोडला तर परवापासून मात्र सगळ्या जणांनी या ठिकाणी आलं पाहिजे, एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
उद्या 4 वाजताचा टाइम आहे तिकडं बरं का, उद्या 4 वाजताचा टाइम आहे, तर तुम्ही सुद्धा तुमच्या पालकांना सांगा उद्या विधान भवनला पोहोचा 4 वाजेपर्यंत पुण्यामध्ये. कोण गाड्या करून या, कोण कसं या, तिथं आपण जाऊ. तुम्ही इथंच थांबा, आता तुम्ही काळजी करू नका, परत उद्या व्यवस्था करायची आलो, पण तुम्ही इथंच थांबा, आम्ही तिकडे जाऊन येऊ, बरोबर आहे, आपण सगळं करूया. आणि जे आपण आता आपल्याकडे वेळ आहे, उद्या 4 वाजायच्या आधी दुपारपर्यंत जेवढे काही कार्यकर्ते आपल्याकडे नाही तेवढे आपण घेऊन जाऊ. बघू. चलू.